नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एका दिवसात मटकीला मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. कोमट गरम पाण्यामध्ये अर्धी वाटी गावरान matki घेतलेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला रात्रभर ही matki भिजत ठेवायची. तुम्हाला जितकी हवी तितकी तुम्ही ॲड करा. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता matki डबल झालेली आहे. आता ही आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घ्यायची. ह्याच्यामधली जी खराब matki वगैरे असेल ती सगळी काढून टाकायची आणि स्वच्छ पाण्याने 2 वेळा आपल्याला ही चांगली धुवून घ्यायची. तर इथे matki माझी धुवून झालेली आहे. matki ला मोड आणण्यासाठी मी इथे ही जाळी यूज करते. तर त्याला खालून असे होल्स आहेत. तर खाली मी छोटंसं बाऊल ठेवलं आहे, त्यामध्ये ही matki काढूया. यातलं संपूर्ण पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे, त्यासाठीच मी खाली छोटं बाऊल ठेवलं आहे. आता यावरती एक कपडा ठेवायचा आहे. तर इथे मी पातळसर कपडा ठेवला आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. तर किचनच्या ओट्यावरतीच मी हे ठेवून देणार आहे. तुम्हाला जिथे दमट वातावरण आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. तर किचनवरतीच मी इथे ठेवलेलं आहे. आता पूर्ण दिवसभर आपल्याला याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता पूर्ण दिवस संपल्यानंतर दिवसाच्या शेवटी आपल्याला हे झाकण उघडून बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता प्लेटला पाणी आलेलं आहे, म्हणजे त्याचं दमट वातावरण तयार होतं आणि मटकीला छान मोड येतात. तर आता मी तुम्हाला ही matki काढूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मटकीचे मोड अजिबात तुटलेले नाहीत. मी तुम्हाला बाजूने फिरूनसुद्धा दाखवते. मटकीला छान खालपर्यंत मोड आलेत आणि ती मटकीचे मोड आपण matki काढल्यानंतर अजिबात मोड तुटत नाहीत. तर आता आपण ही matki काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता matki मी काढून घेतल्यानंतर मोडसुद्धा अजिबात तुटलेले नाही आहेत. तर तुम्ही ही सोपी पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. ही matki फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 10 ते 15 दिवस आरामात टिकते. नक्की ट्राय करा. Thank you.